सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण बोर्ड कृतीपत्रिका सोडवत आहोत. जुलै दोन हजार तेवीस म्हणजे मागच्या वर्षीची ही बोर्डाची प्रश्नपत्रिका किंवा कृतीपत्रिका आहे. विषय मराठी इयत्ता बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान या तीनही शाखांना ही प्रश्नपत्रिका उपयोगी आहे. वेळ तीन तास आहे, ऐंशी गुण आहेत. कृतीपत्रिकेसाठी महत्त्वाच्या सूचना वाचायच्या आणि फॉलो करायच्या. पहिली सूचना आहे, आकलन कृती व व्याकरण यामधील आकृत्या किंवा चौकटी पेनाने अथवा पेन्सिलीने व्यवस्थित काढाव्यात. दुसरी सूचना, स्वच्छता, नीटनेटकेपणा व लेखन नियमानुसार लेखन याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावे. या सूचना विचारात घेऊन उत्तरपत्रिका नीटनेटकी लिहायची आहे. ही बोर्डाची प्रश्नपत्रिका ऐंशी गुणांची आहे आणि पाच विभाग आहेत. मग याची उत्तरे एकाच व्हिडिओ लेक्चरमध्ये घेतली तर खूप मोठा व्हिडिओ होईल, म्हणून मी याचे पाच भाग केलेत. विभाग पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा. तर यामधील मी पहिला, दुसरा आणि पाचवा विभाग या चॅनलवर पोस्ट केलेला आहे. आज तिसरा विभाग आपण घेणार आहोत. कथा जो वाङ्मय प्रकार आहे त्यावरील या कृती आपण सोडवणार आहोत. चला तर पाहूया इयत्ता बारावी कला, वाणिज्य आणि विज्ञान या तीनही शाखांची बोर्डाची प्रश्नपत्रिका मागच्या वर्षीची जुलै दोन हजार तेवीसची. आणि एक महत्त्वाची सूचना अशी आहे की या चॅनलवर मी इयत्ता अकरावी आणि बारावी या दोन्ही वर्गांचे अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर पोस्ट केलेले आहेत. त्याचप्रमाणे प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका मागच्या काही वर्षांच्या पोस्ट केलेल्या आहेत, त्या पाहायच्या असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट नक्की पहा. आणि एक सराव प्रश्नपत्रिका म्हणून या प्रश्नपत्रिकेचा अभ्यास तुम्ही करा. चला तर आपण विभाग तिसरा आहे कथा साहित्य प्रकाराचा, त्यावरील कृती सोडवूया. विभाग तिसरा साहित्य प्रकार कथा आहे आणि त्यासाठी दहा गुण आहेत कथा या साहित्य प्रकारावर. कृती तिसरी आहे, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. चार गुण आहेत त्याला. अ त्यातला पहिला प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा. कथाकथन या लोकप्रिय माध्यमातून सादर केले जाते. त्याला दोन गुण आहेत आणि दोन चौकटीत उत्तरं लिहायचीत की कोणती दोन माध्यमं आहेत. उतारा पुढे आहे, उत्तरे पाहूया आपण. आकाशवाणी आणि दूरदर्शन. उतारा दोन तीनदा वाचला की सहज उत्तरं सापडतात. आकाशवाणी आणि दूरदर्शन दोन गुणांच्यासाठी दोन उत्तरं आपण लिहिली.
आता उतारा पाहूया आपण. कथा साहित्य प्रकार परिचय यातला हा उतारा आहे. कथेचे सादरीकरण ही एक कला आहे आणि योग्य प्रयत्नाने ही कला साध्य होऊ शकते. विविध प्रकारच्या कथांचे मूकवाचन, प्रकट वाचन करण्याचा सराव, विविध कथा लेखकांची किंवा लेखिकांची लेखनशैली समजून घ्यायचा केलेला प्रयत्न, भाषेची जाण, शब्दोच्चार आणि सादरीकरण कौशल्ये यामुळे कथाकथनाचे तंत्र अवगत होऊ शकते. अलीकडच्या काळात कथाकथन क्षेत्रात अनेक व्यावसायिक संधी उपलब्ध होत आहेत. कथा अभिवाचनाचे कार्यक्रम विविध निमित्ताने रंगमंचावरून सादर केले जात आहेत. आकाशवाणी, दूरदर्शन या लोकप्रिय माध्यमातून सादर केले जाणारे कथाकथन अधिकाधिक लोकांना आकर्षित करत आहेत. चौकटीतलं उत्तर आपल्याला इथे मिळतंय, आकाशवाणी आणि दूरदर्शन. या पार्श्वभूमीवर कथा सादरीकरण हा पैलू लक्षणीय ठरतो. अभिवाचनामुळे कथा श्रोत्यांपर्यंत योग्य प्रकारे पोहोचण्यास मदत होते. कथेचे अभिवाचन एकाच वेळी जर अनेकांकडून केले गेले तर आवाजाचा एकसुरीपणा टळतो. संवादातील चढउतार, चटपटीतपणा, शब्दफेक यातील विविधतेचा आनंद श्रोत्यांना मिळतो. कथेतील घटना, प्रसंग, व्यक्तिरेखा यांचे आकलन होण्यास मदत होते. कथा वाचनाला जर पार्श्वसंगीताची, प्रकाश योजनेची, नेपथ्याची जोड दिली तर ते अभिवाचन श्रोत्यांवर चांगला परिणाम करते व दीर्घकाळ स्मरणात राहते. पुढची दुसरी कृती आहे, कथेच्या अभिवाचनाचा श्रोत्यांवर चांगला परिणाम होण्यासाठी पूरक असलेल्या गोष्टी लिहा. दोन गुण आहेत आणि याचं उत्तर इथे या परिच्छेदातच आपण पाहूया. हा शेवटचा परिच्छेद संपूर्ण लिहायचा. परत वाचते मी हा परिच्छेद. अभिवाचनामुळे कथा श्रोत्यांपर्यंत योग्य प्रकारे पोहोचण्यास मदत होते. कथेचे अभिवाचन एकाच वेळी जर अनेकांकडून केले गेले तर आवाजाचा एकसुरीपणा टळतो. संवादातील चढउतार, चटपटीतपणा, शब्दफेक यातील विविधतेचा आनंद श्रोत्यांना मिळतो. कथेतील घटना, प्रसंग, व्यक्तिरेखा यांचे आकलन होण्यास मदत होते. कथा वाचनाला जर पार्श्वसंगीताची, प्रकाश योजनेची, नेपथ्याची जोड दिली तर ते अभिवाचन श्रोत्यांवर चांगला परिणाम करते व दीर्घकाळ स्मरणात राहते. या दुसऱ्याचे हे उत्तर लिहायचं आहे, हे लक्षात घ्या. या परिच्छेदामध्ये उत्तर आहे. पुढची कृती पाहूया आपण. आ खालीलपैकी कोणत्याही दोन कृती सोडवा. चार दिल्या, दोन सोडवायच्या, सहा गुण आहेत, म्हणजे एका कृतीला तीन गुण आहेत. पहिली कृती आहे, शोध या कथेतील अणुचे स्वभावचित्र तुमच्या शब्दात रेखाटा. बापू गुरुजींचे गावासाठीचे योगदान याबद्दल तुमचे मत लिहा. भिडे दाम्पत्याची सामाजिक बांधिलकी स्पष्ट करा. उचापतीखोर लोकांनी बापू गुरुजींना दिलेला त्रास तुमच्या शब्दात विशद करा. चारपैकी दोन सोडवायचे, सहा गुण आहेत. आपण आता चारही सोडवूया.
एक. शोध या कथेतील अनुचे स्वभावचित्र तुमच्या शब्दात रेखाटा. उत्तर. अनु ही कथेची नायिका आहे. ती चार चौघींसारखी एक तरुणी नाही. तिच्या व्यक्तिमत्वाचे रसायन वेगळे आहे. वरवर पाहता ती तऱ्हेवाईक, विक्षिप्त वाटेल, पण तशी ती नाही. ती स्वतंत्र बुद्धीची तरुणी आहे. कोणाच्याही प्रभावाखाली तिला राहायचे नाही. स्वतःचे स्वतंत्र विचार, स्वतंत्र व्यक्तिमत्व घडवण्यासाठी ती पाच वर्षे स्वतंत्रपणे जगण्याचे ठरवते. स्वतंत्र बुद्धीने समाज समजून घेण्यासाठी, माणूस समजून घेण्यासाठी ती स्वतंत्र राहायचे ठरवते. आपण घरी राहतो तेव्हा आपण आईवडिलांच्या, भावंडांच्या, नातेवाईकांच्या, मित्रांच्या आधाराने जगतो. अशावेळी आपले विचार स्वतंत्र राहत नाहीत. दृष्टी स्वतंत्र नसते. कोणतेही निर्णय आपण स्वतःच्या मनाने घेत नाही. हे बौद्धिक पारतंत्र्य होय. याला अनु नाकारते. समाज समजून घ्यायचा तर समाजात वावरले पाहिजे, म्हणून ती नोकरी करायचे ठरवते. नर्सच्या पेशात सेवाधर्म असतो, म्हणून ती नर्स होते. रुग्णाच्या भावजीवनात स्वतःला स्थान मिळवते. इतकी ती झोकून देऊन काम करते. असे आगळे वेगळे व्यक्तिमत्व अनु स्वतःसाठी घडवत होती. पुढची कृती आहे, बापू गुरुजींचे गावासाठीचे योगदान याबद्दल तुमचे मत लिहा. उत्तर. देश आता स्वतंत्र झाला होता. नव्या प्रेरणांचे वारे सर्वत्र वाहत होते. गुरुजींना गावच्या विकासाचे स्वप्न पडू लागले. त्यांना निवडणुकीच्या राजकारणात रस नव्हता, मात्र त्यांना गावच्या विकासाला वा गावच्या विकासाला वाहून घेतले. पण स्वतःच्या घराकडे मात्र खूप दुर्लक्ष केले. गुरुजी सकाळ संध्याकाळ, रात्री बेरात्री शाळेतच काम करू लागले. त्यांनी शाळा नावारूपाला आणली. चौथीपर्यंतची शाळा सातवीपर्यंत झाली. गुरुजींनी शाळेत तालीमखाना देखील सुरू केला. गुरुजींना आदर्श शिक्षकाचे पारितोषिक मिळाले. त्यांनी त्याच्या रकमेतून वाचनालय सुरू केले. पुढे लहानसे बोर्डिंग देखील चालू केले. बोर्डिंगमधल्या मुलांचे ते लाडके गुरुजी झाले. बोर्डिंगमधील मुलांची ते पूर्ण काळजी घेत असत. मुलांना ते स्वतःची लेकरं समजत. गावात दवाखाना नव्हता. दवाखाना आणण्याची स्वप्न त्यांना पडू लागली. गावामध्ये त्यांनी पोस्ट आणले, रस्ते आणले, पण गावातील उचापती लोक मात्र त्यांना त्रास देत होते. गावात सडक येत होती, परंतु गावातील लोकांनी सडक होऊ दिली नाही. त्यांना खूप दुःख झाले. साजरे गाव या पारितोषिकापर्यंत गावाचा प्रवास होण्यात बापू गुरुजींचा फार मोठा वाटा आहे. मात्र बापू गुरुजी उदास झालेले आहेत. तीन. भिडे दाम्पत्याची सामाजिक बांधिलकी स्पष्ट करा. उत्तर. लेखकाचे मित्र असणारे भिडे दाम्पत्य लेखकाला भेटायला येतात. लेखक त्यावेळी मुंबईला कथानायिका अनु हिच्या फ्लॅटवर थांबलेले असतात. रात्री घरी जाताना टॅक्सीला द्यायला सुटे पैसे लागतील या विचाराने ते घरी परत जाताना आधीच सुटे पैसे गोळा करतात. इथेही त्यांचा सामाजिक बांधिलकीचा विचार स्पष्ट होतो की रात्री अपरात्री टॅक्सीवाल्याला सुट्टे पैसे देताना त्रास होऊ नये.
खरं तर आधीच रात्रीचे साडेबारा वाजलेले असतात. घरी जाऊन निवांत झोप घेणे हे गरजेचे असते. अशा वेळी परतीच्या प्रवासात त्यांच्या टॅक्सीसमोर एक वृद्ध माणूस येतो. टॅक्सी ड्रायव्हरवर केस होते, त्याला लॉकअपमध्ये ठेवले जाते. इथे खरं तर दुसरी टॅक्सी करून घरी जाणे त्यांना सहज शक्य असते, पण या अपघाताला ड्रायव्हर जबाबदार नाही या गोष्टीचे ते एकमेव साक्षीदार असतात. म्हणून ते साक्ष देण्यासाठी ड्रायव्हरला एवढ्या रात्री ड्रायव्हरसोबत पोलीस स्टेशनला जातात. तो ड्रायव्हर नवशिका आहे, सुशिक्षित आहे हे त्यांचं निरीक्षण आहे. त्याच निरीक्षणाच्या आधारे टॅक्सी ड्रायव्हरच्या बाजूने ते पोलीस स्टेशनमध्ये खंबीरपणे उभे राहतात. आजच्या काळात माणुसकी अत्यंत दुर्मिळ झालेली आहे. जो तो स्वकेंद्रित जीवन जगत आहे. टॉवर संस्कृती तर शेजारच्या घरी काय चाललंय हेही माहीत नसते. अशा परिस्थितीत भिडे दाम्पत्य माणुसकीचे दर्शन घडवत अनोळख्या टॅक्सी ड्रायव्हरला मदत करण्यासाठी भर रात्री पोलीस स्टेशनला जातात. यातून त्यांची सामाजिक बांधिलकी अधोरेखित होते. पुढची कृती आहे, उचापतीखोर लोकांनी बापू गुरुजींना दिलेला त्रास तुमच्या शब्दात विशद करा. उत्तर, बापू गुरुजी ज्या गावात राहत होते त्या गावात शिक्षणाची सोय नव्हती. बापू गुरुजींचे लहानपण फारच हलाखीचे होते. रोजच्या जगण्यासाठी लागणारा पैसा पैसाही त्यांच्याकडे नव्हता. त्यांच्या शिक्षणासाठी पाटलांनी पैसा पुरवला म्हणून तालुक्याच्या ठिकाणी जाऊन ते शिक्षण घेऊ शकले. त्यांचं शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी आपल्या गावाचा विकास करायचा हे ध्येय ठरवले. आपल्या गावी खूप खटपटी करून त्यांनी शाळा उघडली. शाळेत मास्तर म्हणून ते रुजू झाले. शाळेची सेवा हीच ईश्वर सेवा असे त्यांनी मानले. विद्यार्थी वर्गाचे ते चाहते होते. मुलांसाठी वाचनालय, तालीमखाना त्यांनी गावात सुरू केला. त्यासाठी त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला. त्या मिळालेल्या रकमेतून त्यांनी खेड्यापाड्यातील मुलांसाठी बोर्डिंग सुरू केलं. त्यांच्या या धडपडीमुळे गावाला चांगलं रूप मिळत होतं. गावाचं नाव होत होतं. पण ते गावातल्या काही लोकांना अजिबात आवडत नव्हतं. गुरुजींचा लाडका विद्यार्थी संपती पटकीने मृत्युमुखी पडला. त्याला वेळेवर उपचार मिळाले नाही त्याची खंत बापू गुरुजींना वाटत होती. म्हणून त्यांनी गावात दवाखाना आणण्याची खटपट केली. पण उचापती करणाऱ्या लोकांनी गावात दवाखान्याची गरज नाही असं म्हणत गावकऱ्यांची दिशाभूल केली. गावात बापू गुरुजींच्या महत् प्रयासाने पोस्ट आलं होतं. पण या उचापती करणाऱ्या लोकांनी पोस्टाची गरज नाही असं म्हणून चक्क त्या पोस्टाकडे दुर्लक्ष केलं. गावात रस्ते बांधायची मोहीमही काढली गेली. पण सडकेचा गावाला काही उपयोग नाही असंच ही उचापती करणारी मंडळी म्हणत राहिली. आपल्या गावाचा विकास होऊन ते समृद्ध गाव, आदर्श गाव म्हणून नावाजलं जावं असं बापू गुरुजींना वाटे. पण उचापती करणारी माणसं गावात काही चांगल्या गोष्टी, सोयी सुविधा आल्या की त्यांच्या विरोधात बोंबाबोंब करत असत. गावातील शाळा, हायस्कूल होणार होते, पण तेही गावकऱ्यांना नको होतं. आपलं भलं कशात आहे हेच उता उचापती करणाऱ्यांना समजत नव्हतं. त्याचा दुष्परिणाम गावकऱ्यांना भोगावा लागत होता.
उचापती करणारी ही लोकं मनामध्ये अडी ठेवून वागणारी असतात. ती स्वतःचे महत्त्व वाढवण्यासाठी अनेक लोकांना अंधारात ठेवतात. अशी उचापती माणसं मनाने कपटी असतात. सामाजिक हितापेक्षा वैयक्तिक हित त्यांना जवळचे वाटत असते. सकारात्मक दृष्टिकोनाने पुढे जाणाऱ्या लोकांसाठी हे अडथळे निर्माण करण्यात त्यांना आनंद वाटत असतो. बापू गुरुजींच्या गावातील उचापती करणारी ही माणसं याच पद्धतीने वागत. बापू गुरुजी स्वभावाने साधे असल्यामुळे त्यांनी उचापती करणाऱ्यांचा त्रास सहन केला. धन्यवाद. अशा प्रकारे आपण इयत्ता बारावीची बोर्डाची मागच्या वर्षीची प्रश्नपत्रिका सोडवलेली आहे. पुढील चौथ्या विभागाचं व्हिडिओ लेक्चर लवकरच मी घेऊन येते. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. इयत्ता अकरावी आणि बारावी या दोन्ही वर्गांचे अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर या चॅनलवर आहेत. आवडलेले व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर पाठवा. अभ्यासासाठी शुभेच्छा.